ज्यांनी गुन्हा केला आहे त्यांना सर्वांना शिक्षा झाली पाहिजे, असे म्हणत ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी आमदार सुरेश धस यांच्या परभणी प्रकरणावरील वक्तव्याचे खंडन केले आहे. शिक्षा देण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे, आपण ते ठरवू शकत नाही. जी ही राजकीय वक्तव्ये समोर आली आहे ती सर्व चुकीची असून लोकांच्या भावनांशी खेळ केला जात आहे. परभणी आणि बीड या दोन्ही घटना वेगवेगळ्या आहेत आणि न्यायालयीन प्रक्रियेनंतरच या संदर्भात निर्णय होईल, असं मत असीम सरोदे यांनी व्यक्त केलं आहे.
सुरेश सुरेश धस यांनी जे वक्तव्य केले की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना मोठ्या दिलाने माफ करा, काय वाटते ही त्यांची भूमिका योग्य आहे?
अं, ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांना सगळ्यांना शिक्षा व्हायला पाहिजे. आता शिक्षा देण्याचे अधिकार हे न्यायालयाला आहे. आपण ते सांगू शकत नाही की कोणती शिक्षा कोणाला दिली पाहिजे, कारण की पुरावे, साक्षीदार त्यांचं कोर्टामध्ये ॲडज्युडिकेशन होते आणि तशा प्रक्रियेतून न्याय दिला जात असतो. त्यामुळे हे जे राजकीय वक्तव्य आहेत सगळे प्रकारचे, ते चुकीचे आहे असं मला वाटते. लोकांच्या भावनांशी खेळणं आहे आणि राजकीय लोकांनी तशा प्रकारचे वक्तव्य करू नये असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट अशी की परभणीची घटना असेल किंवा बीडची घटना असेल, दोन्ही घटनेचा गुन्हेगारी पट हा वेगळा आहे, त्याच्यामध्ये असलेलं कटकारस्थान वेगळं आहे आणि त्या सगळ्यांचा विचार करून शिक्षा झाली पाहिजे. त्यामुळे कोणाला फाशी झाली पाहिजे, कोणाला जन्मठेप झाली पाहिजे, हे सुद्धा न्यायालयीन प्रक्रियेनंतर ठरत असते. लोकांच्या भावना बरोबर असतात की गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, पण ती कायद्याच्या प्रक्रियेतून झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
मात्र जितेंद्र आव्हाड म्हणत होते की सुरेश धस जे आहे ते सरकारचा दूत बनून काम करते, ते हे जे त्यांनी एवढे जे हे केले बोलते ते ते राजकारण करण्यासाठी बोलते.
सुरेश धसांबद्दल सगळेजण हे म्हणतात आणि ते बरोबर पण आहे, कारण की आता सध्या महायुतीचे भाग असलेले धनंजय मुंडे आणि त्यांच्या विरोधात भाजपचे सुरेश धस यांनी जी मोहीम उघडलेली आहे त्याच्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याशिवाय, मदत असल्याशिवाय ते इतक्या हिरिरीने हा मुद्दा मांडू शकत नाही. त्यामुळे हे राजकारण सुद्धा लोकांना माहिती आहे. परंतु सुरेश धस यांनी जे काही महत्त्वाचे मुद्दे बीडच्या संदर्भात आणले की गुन्हेगारी नसली पाहिजे, गुन्हेगारीयुक्त समाज हा चुकीचा आहे आणि गुन्हेगारी संपली तरच आपला खरा विकास होऊ शकतो असं मला वाटते.
सूर्यवंशी यांच्या कुटुंबाकडून म्हणलं जाते की संतोष देशमुखांसाठी तुमची वेगळी भूमिका आहे आणि यांच्यासाठी वेगळी भूमिका आहे. आणि सुरेश धस म्हणत होते की जे व्हिडिओ दाखवले जाते ते अर्धच दाखवले जाते, मी असं बोललो नाही.
आता त्यांनी काय म्हटलं आणि त्यांनी काय नाही म्हटलं, त्यांचं काय टाळायचं आहे त्यांना, त्याच्यापेक्षा जास्त हे राजकीय लोक विचार करून बोलत नाही, भावनांचं राजकारण करतात आणि गुन्ह्यांकडे सुद्धा, गुन्हेगारी जी झालेली आहे त्याच्याकडे सुद्धा हे राजकीय दृष्टिकोनातूनच बघतात. यांच्या पक्षातला माणूस असेल तर तो चांगला, तो किती पण भ्रष्ट असेल, किती पण वाईट असेल तरी तो चांगला. मग तो सुरेश धस यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहे. मी स्वतः आमच्या एका क्लायंटतर्फे ईडीकडे तक्रार केली होती जवळपास सहा वर्षापूर्वी, ज्याच्यामध्ये सुरेश धस यांनी एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचे कागदपत्र ईडीकडे सबमिट केलेले आहे. मग त्याच्याबद्दल सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी बोलायला पाहिजे. जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, हे तत्व आपण निदान सामान्य माणसं पाळू शकतो.
नक्कीच एक ॲडव्होकेट म्हणून तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामध्ये कुठेतरी भेदभाव केला जातो?
न्यायालयीन प्रक्रियेत भेदभाव आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु एवढं नक्की आहे की या लोकांच्या डोक्यात राजकारण आहे आणि त्या राजकारणाच्या निमित्ताने का होईना गुन्हेगारी जर बाहेर येत असेल तर आपल्या सामान्य माणसांसाठी, समाजासाठी.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.